मित्रांनो, आपण आधीच्या भागात धर्मवीर गडाची माहिती घेतली, तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण धर्मवीर गडावरील जी पुरातन मंदिर आहेत त्यांची थोडक्यात माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्रातील प्राचीन आणि मौल्यवान ठेवा असणारे हे मंदिर चालुक्यकालीन बदामी शैलीचे दर्शन घडवते. कोरीव काम एवढे सुरेख आहे की काही जण याला चित्रमंदिरे असेही संबोधतात. लक्ष्मीनारायण मंदिर असलं तरी गाभाऱ्यात लक्ष्मीनारायणची मूर्ती नाही. यवनांनी मूर्तीला खंडित केले असावे. तरी सर्व नक्षीकाम पाहण्याजोगे आहे. शिवदुर्ग संघटना पुणेमार्फत गडाचे व या मंदिरांचे संवर्धन केले जाते, त्यामुळे आज ही सुस्थितीत पाहायला भेटते. मुख्य आकर्षण लक्ष्मीनारायण मंदिर हे एक समान आकाराचे आहे. सुंदर शिल्पाकृतीने बनवलेले आहे. येथे गर्भगृह, अंतराळ, मुखमंडप आणि महामंडप आहे. महामंडपाला पश्चिम, उत्तर आणि दक्षिण दिशेला प्रवेशद्वार आहेत. मंदिराच्या बाहेरील पृष्ठभागावर शिवविष्णू आणि अष्टदीपमाला यांच्या विविध प्रकारचे शिल्प कोरलेले आहेत. मंदिरातील खांबांवर झाडांच्या पानाफुलांच्या आकृतींनी सुशोभित केलेले आहेत. मंदिराच्या अष्टदिशांना आठ देवतांच्या मूर्तीने कोरलेले आहेत. यात वायव्य दिशेला वायू, उत्तरेस कुबेर, ईशान्य दिशेला विष्णू व शंकर, पूर्वेस सूर्यदेव, आग्नेयेला अग्निदेव व इंद्र, दक्षिणेला यमदेवता आणि नैऋत्य दिशेला वेताळ. अशा प्रकारे आपल्याला आठ देवतांच्या मूर्त्या कोरलेल्या पाहायला भेटतात. सुंदर अप्सरा, नृत्य करणाऱ्या नर्तिका, गायक वादक करणारे वादक, गजस्तर, अश्वस्थर, फुले आणि वेलीस्तर, वाली आणि सुग्रीव यांच्यातील युद्धप्रसंग, तसेच भक्त प्रल्हादांची कथा, अनेक पक्षी, आयुधे आणि आश्रय खांबावर भारवाहक यक्ष मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करताना जमिनीवर कोरलेली रांगोळी, प्रवेशद्वारावरील गणपती फुलांचे मंडप, भिंतीवर नक्षीदार जाळ्या अशी भरगच्च कोरीव कामे मंदिरात आहेत. मंदिर भव्य असून प्रत्येक बाजू सूक्ष्म विचार करून अलंकृत केली आहे. लक्ष्मीनारायण मंदिराच्या पश्चिमेला पूर्वमुखी बाळेश्वर हे यादवकालीन मंदिर आहे. मंदिर सोळा स्तंभावर उभे असून सभामंडपात केवळ सालंकृत नक्षीकाम असलेले खांब उभे आहेत. गाभाऱ्यात भव्य शिवलिंग असून जैन तीर्थंकरांच्या देखील मूर्ती आणि काही युद्धप्रसंग कोरलेले आहेत. लक्ष्मीनारायण मंदिराच्या अगदी पुढेच हे आहे भग्न मंदिर, ते म्हणजे बाळेश्वर. आज मितीस या मंदिराचे शिखर आणि सभामंडप संपूर्ण उद्ध्वस्त स्थितीत असून फक्त गर्भगृह शाबूत आहे. जरी हे मंदिर छोटेखानी आणि भग्न असलं तरी दिसायला अत्यंत देखणे आहे. कदाचित भग्न असल्यामुळेच अधिक देखणंही दिसत असावं असं मला वाटतं. हे मंदिर एका अधिष्ठानावर उभारले असून सभामंडप, अंतराळ आणि गर्भगृह अशी याची रचना आहे. मंदिराचे शिखर भग्न असल्यामुळे याची शैली कोणती ते आज कळत नसली तरी ते भूमिज मंदिर असावे असे वाटते. सभामंडपाचे छत आज अस्तित्वात नाही आणि फक्त आतले स्तंभ आज कसेनुसे उभे आहेत. लक्ष्मीनारायण मंदिर आणि बाळेश्वर मंदिर पाहून झाल्यावरती थोडेसे पुढे पुढे आल्यावरती आपल्याला हे मल्लिकार्जुन मंदिर पाहायला भेटते. हे मंदिर यादवकालीन आहे. मंदिराच्या शिरोभागी विदारण नरसिंहाच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. हिरण्यकश्यप यांचे पोट फाडतानाचा तो प्रसंग. मंदिराला त्रिदल आभार असून प्रवेशद्वारावरती महावीर आणि गणेश मूर्ती दिसतात. यादव, राष्ट्रकूट आणि चालुक्य राजांना जैन धर्माला देखील आश्रय होता हे यातून कळते. रामेश्वरासारखेच हे भग्न मंदिर आहे. येथील छतावर मोठे मोठे दगड रचलेले आहेत. या मंदिराला त्रिदल गाभारा असावा असे याच्या बाह्य रचनेवरून वाटते.
आता मल्लिकार्जुन म्हणजे पार्वती आणि शिव या मंदिरात शिवलिंगही आहे, मात्र मूळ मंदिर हे शिव पार्वतीचे नाही, हे मंदिर आहे विष्णूचे. आता हे ओळखायचे कसे? तर ते तसं सोपे आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस शिरोभागी विराधन नरसिंहाच्या मूर्ती आहेत. विराधन नरसिंह म्हणजे आपल्या मांडीवर हिरण्यकश्यपाला आडवा पाडून त्याचे पोट फाडणारा नरसिंह. नरसिंह मूर्तीचे विविध प्रकार आहेत. स्थूल नरसिंह जो स्तंभातून प्रकट होऊन उभ्यानेच हिरण्यकश्यपशी लढत असतो. लक्ष्मी नरसिंह जो लक्ष्मीसहित असतो. योग नरसिंह जो योगमुद्रेत असतो. केवळ नरसिंह जो नुसताच बैठ्या व्यवस्थेत असतो. यापैकी सर्वात प्रसिद्ध म्हणजे विदारण नरसिंह. द्वारानजीक महावीर आणि गणेश मूर्ती ठेवलेल्या आहेत. राष्ट्रकूट, चालुक्य, शिलाहार, यादव या सर्वच राजवटींचा जैन धर्माला देखील राजाश्रय होता. या राजवटीने कित्येक जैन मंदिरे देखील बांधलेली आहेत. तसेच यांच्या हिंदू मंदिरात देखील कित्येकदा महावीर, गोमटेश्वर, बाहुबली, पाश्चर्यनाथ अशा जैन मूर्ती कोरलेल्या दिसतात. या मंदिरात पाकोळ्यांचा वावर मोठ्या प्रमाणावर आहे. जरा गाभाऱ्यात पाऊल टाकावं तर पाकोळ्या फडफडत उडून जातात. मल्लिकार्जुन मंदिर पाहून झाल्यावरती आम्ही थोडेसे पुढे आलो तर इथं आपल्याला रामेश्वर मंदिर पाहायला भेटते. रामेश्वर मंदिर म्हणजे मुख्य मंडपातील चार स्तंभ आणि छतावर केवळ दगडाचा ढिगारा ह्याच अवस्थेत दिसते. मंदिराची मूळची शैली कुठली काही अदमास घेता येत नाही. पेडगावच्या अख्ख्या कोटात मला केवळ एकच विरगळ दिसला, तो ह्या रामेश्वर मंदिराच्या पुढ्यातच. कदाचित पुष्कळ विरगळ येथे असावेत, पण बहादूर खानाच्या कारकिर्दीत हे सर्व नष्ट झाले असावे. मंदिराची सध्याची परिस्थिती खूप बिकट आहे. बाकीच्या मंदिराप्रमाणेच ह्याही मंदिरावरती आपल्याला कोरीवकाम अतिशय छान प्रकारे दिसते. तसेच मित्रांनो, बाकीच्या मंदिरात ज्याप्रमाणे आपल्याला शंकराची पिंड दिसते त्याचप्रमाणे ह्याही मंदिरात आपल्याला शंकराची पिंड दिसते. गाभाऱ्यात तुम्ही जर पाहसाल तर पूर्णपणे मंदिराचे दगड आपल्याला निखळलेले दिसतात.
तर हे होते मित्रांनो बहादूरगडावरील चार पुरातन मंदिरे. या मंदिरावरील नक्षीकामे व कलाकृती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलीच असतील. तर मित्रांनो, आपण कधी आला तर नक्की या मंदिरांना भेट द्या. तसेच मित्रांनो, आम्ही छत्रपती संभाजी महाराज यांना जेव्हा कैद करून औरंग्यासमोर पहिल्यांदा उभं केलं व छत्रपती संभाजी महाराजांचं अतोनात हाल केलं, तर तोच हा धर्मवीरगड. या धर्मवीरगडाचा पूर्ण इतिहास आम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये टाकला आहे, तरी तो तुम्ही जाऊन नक्की पहा.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तसेच मित्रांनो, आम्ही जो आज व्हिडिओ दाखवलेला आहे त्याच्यामधला इतिहास तुम्हाला कसा वाटला आणि त्याच्यामध्ये जर काही चूक आढळली तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो.
आणि आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल मित्रांनो तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो.
आणि जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारची जे बेल नोटिफिकेशनची घंटा आहे ती नक्की ऑलवरती करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.
तोपर्यंत चला मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, धन्यवाद.
जय शिवराय, जय शंभूराजे.